श्री स्वामी समर्थ सर्वांना. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला दरवर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. भगवान श्रीकृष्णांचा जन्म या दिवशी झाला आहे. सर्व भक्त या दिवशी भक्तिभावाने श्रीकृष्णांची पूजा करतात. हिंदू धर्मामध्ये जन्माष्टमी मोठ्या आनंदामध्ये साजरी केली जाते. भगवान विष्णूंचा आठवा अवतार म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत. यांचा जन्म भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रामध्ये झाला होता. जन्माष्टमी अष्टमी तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावरती ठरते. यावर्षी अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र वेगवेगळ्या दिवशी येत असल्यामुळे जन्माष्टमी दोन दिवस असणार आहे. पंचांगानुसार पंधरा ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सोळा ऑगस्टला नऊ वाजून चौतीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे पंधरा ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाईल. त्या दिवशीच आपल्याला उपवास जो आहे तर तो दिवसभर करायचा आहे आणि संध्याकाळी बारा नंतर आपल्याला श्रीकृष्ण जन्म हा साजरा करायचा आहे. कारण की धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णांचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. श्री स्वामी समर्थ.